चिकाच्या दुधापासून आपण खरवस कसं बनवायचं ते बघू. मी चिकाचं दूध मी डेअरीमधनं घेतलं होतं आणि ते प्रत्येक डेअरीमध्ये भेटून जाते. चिकाच्या दुधामध्ये गूळ मिक्स करून घे घ्यायचा आणि नंतर त्याच्यामध्येच साधं दूध मिक्स करून घ्यायचं आणि पावशेर, आणि त्याच्यामध्ये जायफळ पूड आणि इलायची पूड मिक्स करून घ्यायची. आणि नंतर ते गॅसवर पाणी एका पातेल्यामध्ये पाणी तापवण्यासाठी ठेवलं होतं. त्याच्यामध्ये पा ते चिकाचं दूध ठेवून घेतले आणि झाकण लावून अर्धा तासासाठी ठेवलं. रेसिपी आवडली असेल तर फॉलो, सबस्क्राईब करा. Thank you.